नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे अगदी मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी मस्त छान अशी इडलीच्या पिठापासून एक रेसिपी बनवते. काय बनवते ते तुम्हाला नंतर सांगते. मी आता इथे इडलीचं पीठ घेतलं आहे, हे बघा, हे एक वाटीभर आहे. त्यामध्ये आपण आता हे थोडं किसलेलं गाजर घालून घेते मी. दुधी असेल तर दुधी घातलं तरीही चालेल. थोडीशी कोथिंबीर घालते. हे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, अर्धा चमचा घेतले आणि हिरवी मिरची घेतली एक. मीठ मी पहिलं घातलं आहे, त्याच्यामुळे मी आता मीठ घालत नाही आहे. इडलीच्या पिठामध्ये घातलेलं होतं मीठ. थोडेसे आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. हळद घालते पाव चमचा, हे अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी धना जिरा पावडर घालते आणि मिक्स करून घेऊया व्यवस्थित. खूप छान रेसिपी बनणार आहे ही. इथे आता बघा मी पीठ छान असं मिक्स करून घेतलं आहे भाज्या घालून. तुम्हाला दुधी वगैरे घालायची असेल तर दुधी घालू शकता. बीट घातलं तर कलर बदलणार, त्याच्यामुळे मी बीट वगैरे काय घालत नाही आहे. आता मी इथे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेते. तेल व्यवस्थित गरम होऊ देत. एक चमचा घातले आहे बघा. इथे तेल गरम झालं आहे, त्यात मी पाव चमचा राई घालून घेते. थोडंसं जिरं घातलं पाव चमचा एवढं. हे हिंग घालते, थोडंसं कढीपत्ता आहे, एक चमचावर एवढं तीळ घातले. मिक्स करून घेते. थोडंसं तेलामध्ये परतून घेऊया. हे परतून घेतलं, त्यामध्ये आता हे मिक्स केलेलं पीठ मी घालून घेते. 2 चमचेभर घातलं आहे. जास्त पातळी नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं आणि गॅस एकदम कमी ठेवायचं आहे. आता मी झाकण ठेवते, 3 ते 4 मिनटं चांगलं शिजवून घेते. मी आता शिजत ठेवलेलं आणि एका बाजूने छान असं शिजलं गेलं आहे. 4 मिनटं झाली. आता आपण हे पलटी करून घेऊया. मस्त सुंदर कलरही आला आहे बघा. आता परत त्या बाजूने पण 3 ते 4 मिनटं शिजून घेऊ. आता आपण पलटी करून दुसऱ्या बाजूने शिजलं काय बघूया. दुसऱ्या बाजूने पण छान असं शिजलं गेलं आहे, हे बघा मस्त. इथे आपण इडलीच्या पिठापासून मस्त गुजराती डिश बनवली आहे, हांडवा रेसिपी. छान लागते आणि पटकनही होते. तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. मस्त झालं आहे बघा, छान कलरही आला आहे आणि वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम नरम असं. तर तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.